शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये भरपूर शेतकऱ्यांची कपाशी लहान आहे, कुठे पात्यावर आली आहे, कुठे फुलावर आली आहे. तर नेमकं आता तीन चार प्रकारची परिस्थिती आहे. तर आता ह्या परिस्थितीनुसार फवारणी आपण कोणती घ्यायला पाहिजे? व्हिडिओ बनवला तरी शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतात की सर आता परिस्थितीवर कोणती फवारणी करावी, पण ते शेतकरी व्हिडिओ बघत नाही. तर मी असा विचार केला की एकाच व्हिडिओमध्ये चारही परिस्थिती असेल त्या शेतकऱ्यांना माहिती देऊन द्यायची. तर बघा, ज्या शेतकऱ्यांची कपाशी या लेवलची असेल, तीन फूट सव्वा तीन फूट पात्याला सुरुवात झालेली असेल, कुठे फुलाला सुरुवात झालेली असेल, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं तेथे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांची कपाशी लहान असेल अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, ज्या शेतकऱ्यांची कपाशी पिवळी पडली असेल पावसामुळे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, असे असंख्य प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्या सगळ्या शेतकऱ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून सुटणार आहे. सगळ्यात पहिलं, ज्या शेतकऱ्यांची कपाशी फुलाला सुरुवात झालेली असेल, दाखवा शेतकऱ्यांना, फुलं पातायला सुरुवात झालेली असेल, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, याच्यामध्ये बोंडअळीच्या नियंत्रणासाठी एक प्रोफेनोफॉस प्लेनमध्ये हे वापरायचं. याच्यामध्ये एक बुरशीनाशक वापरायचं, कीटकनाशक वापरायचं, बायोस्टिम्युलंट वापरायचं आणि विद्राव्य खत वापरायचं. आता बायोस्टिम्युलंट, विद्राव्य खत, बुरशीनाशक हे नेमकं काय, तर कीटकनाशक तुम्हाला वापरत असताना येथे यू पी एल कंपनीचं उलाला वापरू शकता आठ ग्रॅम ते दहा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी. हे नाही मिळालं तर लान्सर गोल्ड वापरू शकता. त्याचप्रमाणे हे नाही मिळालं तर तुम्हाला तुम्ही यू पी एल कंपनीचं अपाची किंवा ऑक्झेलिस वापरू शकता. अपाची आणि ऑक्झेलिसमुळे काय होणार आहे की मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी चारही कव्हर होईल. लान्सर गोल्डमुळे मावा, तुडतुडा कव्हर होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला जर सुपर कॉम्प्युटर मिळालं तर याच्यामध्ये सुद्धा मावा आणि तुडतुडा कव्हर होईल. त्याचप्रमाणे इंडोफिल कंपनीचं सायफर मिळालं, सॅफर, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, काहीच अडचण नाही. आता हे झालं अशा परिस्थिती असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी सोबत एखादी विद्राव्य खत टाकू शकता बारा एकशे झिरो. आता राहिला प्रश्न शेतकऱ्यांची कपाशीची वाढ कमी आहे, त्यांनी काय वापरायचं, तर त्यांच्यासाठी ह्युमिक ॲसिड चांगल्या कंपनीचं हे घ्यायचं, म्हणजे धरती कंपनीचं एच अल्टिमेट घेऊ शकता. त्याचप्रमाणे याच्यामध्ये एखादी विद्राव्य खत एकोणीस एकोणीस घ्यायचं, यू पी एल कंपनीचं अपाची घ्या, थायोमेथॉक्झन घ्या, हे तुम्ही नॉर्मलवाले कीटकनाशक घेऊ शकता. कारण परिस्थिती पाहून जर आपण फवारणी घेतली, म्हणजे आता या कपाशीला गरज कशाची आहे, हाय डोसची आहे, हा माणूस मोठा झाला, परंतु लहान माणूस असेल तर त्याला काय करायचं त्याच्यानुसार द्यावं लागेल. मोठ्या माणसाचा खाना लहान पोराला देऊ शकत नाही, हे बरोबर. तर मोठ्या माणसाला जे आवश्यक आहे ते लहानाला आवश्यक राहत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कपाशीची वाढ कमी असेल तर तुम्ही तेथे ह्युमिक ॲसिड घ्या, एकोणीस एकोणीस घ्या, एखादी चांगलं थोडंफार चांगल्या प्रमाणामध्ये साफ पावडर किंवा कार्बन डायझिम म्हणजे बायोस्टीन घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही एक बुरशीनाशक सुद्धा तेथे घेऊ शकता. बायोस्टिम्युलंटची गरज नाही, ज्या शेतकऱ्यांची कपाशी लहान असेल त्यांना बायोस्टिम्युलंटची गरज नाही. हे झालं लहान असलेल्या शेतकऱ्यांसाठी, म्हणजे पराठी लहान असेल त्या शेतकऱ्यांसाठी. दुसरा प्रश्न असा येतो की आता आता असे या इकडून म्हणजे शेतकऱ्याला बरोबर समजेल. कपाशीवर मावा तुडतुडा जास्त आहे. आता नेमकं काय करायचं, तर मी सांगितलं तुम्हाला इंडोफिल कंपनीचं सापर किंवा लान्सर गोल्ड हे मारा, तुमचा इथे कव्हर होऊन जाईल. मावा तुडतुडा फुलकिडा पांढरी माशी चारही दिसत आहे. युपीएल कंपनीचा अपाची किंवा ऑक्झिलिस घ्या, मावा तुडतुडा फुलकिडा पांढरी माशी तेथे कव्हर होऊन जाणार. आता बघा ह्या तुडतुडा बघा, तुम्हाला तुडतुडा दाखवतो, ह्या पानावर आहे तुडतुडा, इथे आत्ताच बघितला बघा, शेतकऱ्यांना दाखवा, उडला बहुतेक, गायब झाला इथला, इकडला दाखवा शेतकऱ्याला तुडतुडा दाखवा, याच्यावर पण नाही आहे कारण कारण इथे फवारणी झालेली आहे, परंतु इथे तुडतुडा होता कारण हे बघा पानांच्या कडा अशा लाल पडलेल्या आहे, ह्या कडा अशा लाल पडलेल्या आहे, तर ह्या तुडतुड्याचा प्रादुर्भाव आहे. सरळ सरळ काही जास्त डोकं लावायचं काम नाही, लान्सर गोल्ड घेऊन यायचं, मारून द्यायचं मोकळं, स्वस्त आहे, चांगलं आहे. किंवा मग इंडोफिलचं सॅपर हे पण चांगलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर तुमची कपाशी असेल तर अशा प्रकारे तुम्ही फवारणी करू शकता. अजून एक तिसरी पर परिस्थिती आहे, पावसामुळे कपाशी पिवळी पडली सर, वाढ होत नाही आहे, पानं लाल पडलेली आहे, कांडी कांडीसारखी पराठी आहे. आता कोणते करायचं, तर याच्यासाठी तुम्हाला एक इलाज सांगतो. धरती कंपनीचा फास्ट के एकरी आठ किलो वापरा खतामध्ये, जबरदस्त रिझल्ट. ड्रेंचिंग करत असेल तर पाटील बायोटेकची ड्रेंचिंग किट येते, त्याची ड्रेंचिंग करा, जबरदस्त रिझल्ट. तर तुम्हाला जर परिस्थितीनुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु पावसामुळे कपाशी पण थांबली, पानं पण कमी झाले, पिवळी पण पडली आहे, तुडतुड्याचा अटॅक पण आहे, तर या व्हिडिओमधून संपूर्ण समाधान मिळेल असा व्हिडिओ बनवून किंवा अशी माहिती देऊन मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे आता सोयाबीनचा पण इकडे बघा, सोयाबीनवर पण तोच विषय आहे, सोयाबीनवर सुद्धा येलो मोझॅक येत आहे, सोयाबीनची वाढ होत आहे. संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवर मी तुम्हाला टाकलेली आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर Rahul shinde krushi या यूट्यूब चॅनलवर जर भेट दिली तर तुमचं समाधान ते शंभर टक्के तिथे होणार आहे. बघू शकता याला कसे फुलं पण लागलेले आहे, पात्या पण लागलेल्या आहे. त्याचप्रमाणे इकडे सोयाबीनचा पण प्लॉट आहे. असा अशा प्रकारे जर डेव्हलप प्लॉट असले तर शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या परिस्थितीतून उत्पादन सुद्धा हे मिळू शकते. परंतु वीस दिवस पाणी म्हणजे खूप झाला, त्याच्यामुळे सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना यावर्षी उत्पादनामध्ये मार बसू शकतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही आता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.